महेश नवमी पर्वानिमित्त आज संपूर्ण देशभरामध्ये महेश्वरी समाजाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याच अनुषंगाने दर्यापूर येथे सुद्धा महेश्वरी समाज बांधवाच्या वतीने गेल्या 3 दिवसापासून रक्तदान शिबिर, समाजातील प्रतिष्ठित नागरिकांच्या सत्कार यासह शहरातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला महेश्वरी समाजातील महिला व नागरिकांसह चिमुकले मुले सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
वार्षिक कार्यक्रम असतो हा. हा आमच्या समाजाचा, माहेश्वरी समाजाचा फार मोठा पर्व असतं, कारण की माहेश्वरी समाजाचा जो उत्पत्ती झालेली आहे, आजच्या दिवशी झालेली आहे आणि आमच्यावर शिवजीची कृपा असल्या कारणाने आम्ही त्यांचे अनुयायी आहोत. म्हणून आजचा दिवस महेश नवमी म्हणून पूर्ण भारतात माहेश्वरी समाज या दिवसाचा उत्सव फार मोठ्या उत्साहानं करतात.
महेश नवमी पर्व आहे आमचा माहेश्वरी समाजाचा. त्यानिमित्ताने 3 दिवसापासून याचे कार्यक्रम चालू आहे. ब्लड डोनेशन कॅम्प, बाकीच्या नंतर स्नेहसंमेलनासारखे कार्यक्रम आणि आज महेश नवमीचा उत्सव, समाजातल्या काही लोकांनी जे कार्य केलेले आहेत त्यांचा सत्कार आणि त्याबरोबर बाकीचे आलेले वरिष्ठ लोक आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही संपूर्ण आणि त्याच्यानंतर आमच्या प्रसादीचा कार्यक्रम.
शहरातून
पूर्ण शहरातून ही मिरवणूक काढण्यात आलेली आहे. त्याचे दिखावेसुद्धा आपण केलेले आहे आणि दरवर्षीप्रमाणेच हा उत्सव आम्ही साजरा करत आहोत. हा आमचा उत्पत्ती दिवस आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.